अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्या स्वामी भक्तांना नमस्कार. माझी एक स्वामी भक्त मैत्रीण आहे, तिने मला परवा प्रश्न विचारला की आपण खूप चांगलं वागतोय, प्रामाणिकपणे वागतोय आणि चांगलं प्रामाणिकपणे वागणाऱ्या लोकांनाच का जास्त त्रास सहन करावा लागतो? चांगलं प्रामाणिक वागणारे लोक ही चांगले आहेत, शिवाय आध्यात्मिक पण आहेत, पण मग त्यांना त्यांना त्रास का भोगावा लागतो, असा तिचा प्रश्न होता. तर स्वामी भक्त हो, आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या आपल्या चर्चेतनं शोधण्याचा प्रयत्न करूया. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात्वाची पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. या मनाच्या श्लोकामध्येच आपल्या प्रश्नाचं उत्तर सगळं दडलेलं आहे की जगामध्ये आपल्याला शोधावं लागेल तेव्हा सुखी माणूस सापडेल आणि आपल्याला जे काही सुख किंवा दुःख आपल्या वाट्याला येतं ते आपण आपली जी अनंत जन्म झालेले असतात त्या जन्मामध्ये आपण जे काही करून ठेवलेलं आहे त्या त्यावर ते सगळं अवलंबून असतं. थोडक्यात काय, संचित, प्रारब्ध आणि क्रियामान या तीन गोष्टींवर आपल्या जीवनाचा लेखाजोखा अवलंबून असतो. आपले अनेक जन्म झालेले असतात आणि त्या जन्माचा आढावा घेऊन आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त झालेला असतो. मग काय होतं की ते अनंत जन्माचं जे गाठोडं आहे ते त्याला संचित म्हटलं जातं आणि त्या संचितामधनं ह्या जन्मासाठी आपल्याला काय केलं जातं, परमेश्वर एक ह्या जन्मासाठी आपल्याला काहीतरी देतो आणि त्या जे काही त्या संचितातनं आपल्याला काढून दिलेलं आहे त्याच्यावरती ह्या जन्म आपला हा जन्म आपला सगळा प पूर्णपणे चालणार असतो. म्हणजे संचितामधनं आपल्याला ह्या जन्मासाठी जे काही दिलेलं आहे ते आपलं प्रारब्ध असतं आणि दैनंदिन जीवन जगत असताना आपण जे काही करत असतो ते आपलं क्रियामान असतं. म्हणजे मागे जे केलेलं आहे त्याच्यावर आपला आज अवलंबून आहे आणि आज जे काही आपण करत आहोत त्याच्यावरती आपला उद्या अवलंबून असणार आहे. म्हणजे मागे जे काय केलेलं आहे ते संचित आहे, संचितामधनं आपल्याला देवाने वाढून दिलं ते आपलं प्रारब्ध आहे आणि ह्या प्रारब्ध भोगत असताना आपल्याकडनं जी काही कृती होती आहे ते क्रियामान आहे आणि ह्या क्रियामानावरतीच उद्याचा आपला जन्म अवलंबून असणार आहे. मग आता आपण काय चर्चा करणार आहोत की खूप चांगलं वागतोय आपण या जन्मामध्ये, प्रामाणिक आहोत, कोणाला आपल्याकडनं दुःखही देणं होत नाही किंवा साधं किडामुंगी मारम आपल्याकडनं मेली तरी तर चुकून मारल्या गेली तरीसुद्धा आपल्याला दुःख होतं, हळहळ होते. शिवाय आपण भाविकही आहोत. आध्यात्मिक असणं आणि भक्ती भक्ती करणं, भाविक असणं यामध्ये फरक आहे बरं का. तर आपण हे सगळं करतोय, मग तरीसुद्धा दुःख का आपल्याला वाटायला येतं? तर त्याचं कारण आहे की आधी आपण काय करून ठेवलेले त्याच्यावरती आत्ता आपल्याला सुख दुःख हे मिळत असतात. लक्षात घ्यायचं आहे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात की तीन गोष्टीवर मनुष्य जीवनाचा सगळा लेखाजोखा किंवा मनुष्य जीवन पूर्ण ह्या तीन गोष्टींवर अवलंबून असतं. तीन गोष्टी कुठल्या आहे? तर गतजन्माची पुण्याई, या जन्माची कमाई आणि गुरुकृपा. गतजन्मामध्ये आपण जे काय केलेलं आहे आणि या जन्माची कमाई आणि शिवाय गुरुकृपा. आपल्या जर का संचितामध्ये अन आलेलं ह्या जन्मात आलेलं प्रारब्ध भयानक वाईट आहे, खूप आपल्याला त्याच्यामध्ये दुःख आहे, पण जर जर का आपल्याला योग्य सद्गुरू लाभलेले असतील आणि त्यांच्या त्यांनी सांगितलेली जर का आपण उपासना करत असू तर आपल्याला ते जे प्रारब्धामध्ये आलेले जे दुःखाचे भोग आहेत ते नक्कीच हलके होतात. जर प्रारब्धामध्ये आपल्या खूप अनिष्ट वाईट काहीतरी लिहून ठेवलेलं असेल, पण जर का योग्य गुरुकृपा उपासनेचं बळ जर आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच आपलं प्रारब्ध हलकं होतं. जर का आपण खड्ड्यात पडून मरणार असू तर आपण खड्ड्यात पडतो, पण आपल्याला साधं खरचटत नाही, लागत नाही, किंवा लागलं तरी अगदी थोडक्यात वाचतो, बालबाल बचावतो म्हणतात आपण, तसं आहे. तर ती जी आपली सद्गुरूंची जी गुरुकृपा आहे, म्हणजे जे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की नाही की गतजन्मामध्ये केलेली पुण्याई, त्यावरच आपल्याला आत्ता जे काही आपण वागतोय बोलतोय हे सगळं मागे करून ठेवलेले त्याच्यावरती हे आपल्या सगळ्या वाट्याला आलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे. मग आपण जर का आणि हे सगळं करत असताना जर का आपल्याला गुरुकृपा मिळाली, योग्य गुरूंचं मार्गदर्शन मिळालं, तर आपल्याला प्रारब्ध म्हणजे हे प्रारब्धाचे जे भोग आहेत ते आपले हलके होतात, सुसह्य होतात आणि आपल्याला पुढचा जन्म जो आहे, हे प्रारब्धाचं कसं असतात, भोग हे भोगूनच संपवायचे असतात. म्हणजे अवघड भोग आहेत ते गुरुकृपेने काय होतात, अवघड हे सोपे होऊन जातात. कधी कधी आपल्याला काय वाटतं की गणिताचा पेपर खूप अवघड वाटत असतो, आपण अभ्यासही करतो आणि परीक्षेलाही बसतो आणि पेपर जेव्हा हातात येतो तेव्हा लक्षात येतं अरे हे किती सोपं आहे. खरं तर तो पेपर अवघड असतो, पण आपण अभ्यास केलेला असतो, परमेश्वराची गुरुकृपा आपल्याला लाभलेली असते, त्यामुळे तो पेपर आपल्याकडनं अगदी सहजगत्या आपण सोडवून जातो. म्हणजे गतजन्माच्या कर्मांवरती आपल्या ह्या जन्म अवलंबून आहे. त्यामुळे आपण या जन्मात जरी खूप आपण चांगलं वागतोय, दुसऱ्यांना कोणाला आपण त्रास देत नाही, तरीसुद्धा आपल्याला दुःख का वाटायला येतं? तर आपण मागच्या जन्मामध्ये त्या लोकांना त्रास दिलेला असतो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही जी कोणी व्यक्ती येत असतात ते आपण गतजन्मामध्ये काय काय त्यांच्याशी वागलेलं आहोत ती आपल्याला ती परतफेड आपल्याला मिळत असते. आता भाविक असणं, भक्त असणं आणि आध्यात्मिक असणं यामध्ये फार फरक आहे. भक्त म्हणजे काय आहे की जो भगवंत भगवंताला अशी एकरूप आहे, भगवंताशी त्यांनी नातं जोडलेलं आहे आणि ते प्रेमाचं असेल आणि ते भगवंताशी त्यांनी नातं जोडलेलं, तो भक्त भग भगवंताशिवाय जो विभक्त होऊ शकत नाही, राहू शकत नाही तो भक्त. पण त्यातून निर्माण होणारी ती भक्ती, पण आध्यात्मिक असणं म्हणजे काय? ज्या वेळेला आपण भक्ती करता करता आपल्याला लक्षात येतं की आपण ह्या ज्या सगुणाची भक्ती करत आहोत, आपला मार्ग तर वेगळा आहे, आपल्याला निर्गुण निराकार असा परमेश्वर प्राप्त करून घ्यायचा आहे. डोळ्यांना दिसतो तो सगुण साकार परमेश्वर यापेक्षा खूप निराळा आहे. तेव्हा अध्यात्माला सुरुवात होते. अध्यात्म म्हणजे काय? स्वतःला जाणून घेणं. मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी झालेला आहे, या जन्माचा उद्देश काय आहे, नेमकं मला परमेश्वराने पृथ्वीवर कशासाठी पाठवलेलं आहे, मला काय काय करायचं आहे, याची जाणीव होणं, याचा शोधबोध घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आध्यात्मिक असणं होय. तुम्ही नुसती देवपूजा करता, पोथ्या पारायण वाचता म्हणजे तुम्ही आध्यात्मिक आहात असं नाही. आध्यात्मिक म्हणजेच स्वत्वाला अध्यात्म, अध्यात्म त्यातच मी म्हणजे स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करणं हे अध्यात्मामध्ये अपेक्षित आहे. मग आता आपण काय करतोय, लोकांशी खूप चांगलं वागतोय, प्रामाणिकपणे वागतोय, आपल्याकडनं काहीही चूक होत नाही आहे, म्हणजे मग या जन्माची जी ही कमाई आहे आपली, ती जे माऊली सांगतात की नाही, हे जे आत्ता आपण वागतोय ती या जन्माची कमाई झालेली आहे आणि त्याच्यावरती आता आपला पुढचा जो येणारा जन्म आहे तो या जन्माच्या कम कमाईवर अवलंबून आहे. मग मागच्या जन्मामध्ये जे जे काही आपण पुण्य केलेले आहे त्या पुण्याईमुळे आपल्याला सुखाचे क्षण अनुभवायला मिळतात. मागच्या जन्मामध्ये आपल्याकडनं जे काही पापकर्म झालेले असतात त्या पापकर्णा कर्मामुळे आपल्याला दुःख भोगावं लागतं. तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज काय म्हणतात, पुण्य पर उपकार पाप ते परपीडा. म्हणजे आपण पुण्य कोणावरती उपकार केलेले असतील त्याच्यातनं आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. आपण दुसऱ्यांना त्रास दिला असेल, पीडा दिली असेल, त्यातून दुःखाची निर्मिती होणार आहे. म्हणजे हे सगळं मागे केलेलं आहे. त्यामुळे या जन्मात जरी आपण एखाद्याशी खूप चांगलं वागत असलो तरी मागच्या जन्मात आपण त्याच्याशी काय वागलं वागलेलो आहोत हे आपल्याला माहिती नाही ना, त्यामुळे आपल्याला ते दुःखाची प्राप्ती होते. आणि समर्थ रामदास स्वामी काय सांगतायत की अरे बाबा तू असा याचा जे अशाश्वत आहे त्याचा तू श त्याच्या मागे लागूच नको ना. जग जगी असा सर्व सुखी कोण आहे, अहो राजा असू दे किंवा रंक असू दे, जगामध्ये सुख हे काय आहे, क्षणिक आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे आहे. आणि आपल्याला जर का संचित आपलं चांगलं कर्म असेल तर आपल्याला यामध्ये सुख मिळणार आहे. म्हणजे आपण हे जे सुख आहे ते कसं आहे, नाशवंत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अध्यात्म जेव्हा आपण आध्यात्मिक आहो म्हणजे काय, तर आपण आध्यात्मिक ज्या वेळेला व्हायला लागतो तेव्हा तेव्हा आपल्याला अशाश्वत गोष्टीची लक्षात यायला जात लागतात आणि आपण काय करायला लागतो, शाश्वताचा शोध घ्यायला लागतो. म्हणजे हे जे छोट्या छोट्या गोष्टींमधलं जे सुख आहे ना, आज समजा आपल्याला एखादं सुंदर एखादा ड्रेस आवडला असेल आणि तो आपण मिळाला आपल्याला, आणि उद्या त्यापेक्षा दुसरा चांगला ड्रेस जर आपण एखाद्या दुसऱ्यांच्या अंगावर बघितला तर आपल्याला पुन्हा तो मिळवावासा वाटतो. आणि जो आपल्याला मिळाला आहे ज्या ड्रेस त्याच्यापासून जे आपल्याला सुख मिळालेलं असतं त्याची दुःखामध्ये निर्मिती होते. म्हणजे हे जे सुख आहे ते क्षणिक आहे.
तर आपल्याला काय मिळवायचं आहे, तो आनंद मिळवायचा आहे. कारण की परमेश्वर कसा आहे, सच्चित आनंद आहे. तर आपल्याला तो सच्चित आनंदाचा शोध घ्यायचा म्हणजे आपल्याला म्हणजे खरं आध्यात्मिक होणं आहे. तेव्हा आपण लोकांशी चांगलंच वागायचं आहे, प्रामाणिकपणेच वागायचं आहे. आपण आपला धर्म जो आहे तो आपण कधीही सोडायचा नाही आहे. धर्मो रक्षती रक्षिताः, आपण धर्मानेच वागायचं आहे. मागे जे काय घडले, मागे जे काय घडले त्याचा अजिबात विचार करायचा नाही. आत्ता जे जो क्षण आहे तो क्षण आपण आनंदामध्ये घालवायचा आहे, कारण की आजच्या क्षणावरच आपला उद्याचा क्षण नि अवलंबून आहे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालत राहावे, जीवन गाणे गातच राहावे. हे जे जीवनाचं गाणं आहे त्या गाण्याला सुखदुःखाची किनार जी लागते ती आपल्या ह्या मनाच्या सगळ्या खेळांमुळे लागते. जर का खरं आपल्याला कारण कळलं की मला हे सुख का प्राप्त झाले, मला हे दुःख का प्राप्त झालेलं आहे, हे जर का आपल्याला कळलं तर काय होणार आहे, आपण नेहमी आनंदातच राहू आणि हे जे जीवनाचं गाणं आहे ते आनंदानेच आपण जगू आणि आपण आपली उपासना वाढवू, साधना वाढवू आणि जो आपल्याला अंतिम ध्येय या जीवनाचं आहे, परमेश्वर प्राप्तीचं जे ध्येय आहे ते आपण निश्चित प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत राहू. हाच आपल्या सगळ्या साधकांना मला सांगण्याचा प्रयत्न आहे की आपण चांगलं प्रामाणिक वागत राहा, आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न करा. आपण भक्त स्वामी भक्त आहातच, त्यामुळेच तर आपल्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही चांगलं वागतोय, आमच्याकडनं काही चूक होत नाही आहे, मग तरीच का आम्हाला दुःख वाटायला येतं, तरीच का आम्हाला हा शोक होतो, तरीच का आम आमचं काम होत नाही. अरे तुमचं काम त्या दरबारामध्ये पोचलेलं आहे आणि तुमचं काम हे नक्की होणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. कारण की स्वामी जे देतात, जिथे जिथे सगळे असमर्थ तिथे स्वामी समर्थ आहेत, हे आपण लक्षात घ्यायचं आहे आणि आपली उपासना अजून जोरदार सुरू करू द्यायची आहे. काय सुख दुःख याच्याकडे लक्ष न देता आपण कसे आनंदी राहू, आनंदी होऊ, आनंदाचे डोही आनंद तरंग हे जे तुकोबाराय सांगतात ते जे तरंग प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.